Hello dear friends, English Digi क्लासमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या विषयावर माहिती सांगणार आहे आणि तो महत्त्वाचा विषय असा आहे की जेव्हा आपण इंग्रजी बोलायला जातो तेव्हा आपल्याला शब्द आठवत नाहीत, काही वेळास आपल्याला वाक्य आठवत नाहीत आणि ही अनेकांची अडचण असते. आणि याच्यामुळे होतं काय की तुम्ही ब्लँक होऊन जाता. तुम्हाला बोलायचं असतं एखादं वाक्य परंतु काहीच सुचत नाही, तुम्हाला बोलायचं असतं एखादा शब्द परंतु काहीच सुचत नाही. आणि मग समोरचा जो असतो, जो तुम्हाला ऐकत असतो, जो तुम्हाला बघत असतो, त्यांना असं वाटतं की यांना इंग्रजी बोलता येत नाही. आणि जेव्हा त्याच्या मनामध्ये तशा प्रकारचं इम्प्रेशन येतं तेव्हा तर आपण जास्त घाबरतो आणि जे काही आपल्याला थोडंफार बोलायचं असतं ते सगळं आपण विसरून जातो. ही जवळपास अनेकांची अडचण आहे आणि या अडचणीमधून मार्ग कसा काढायचा त्यांचे असे प्रश्न मला नेहमी लोक विचारत असतात. मित्र, या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी काही पर्याय आहेत. त्या पर्यायापैकी अतिशय महत्त्वाचा आणि मेन पर्याय मी तुम्हाला सांगणार आहोत आणि तो पर्याय आहे की you should use filler at that time. म्हणजे तुम्ही अशा वेळेस Fillers वापरले पाहिजे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की Fillers म्हणजे काय, तर मित्र Fillers म्हणजे असे शब्द असतात की जे शब्द तुम्ही जेव्हा तुम्हाला इंग्रजीतले शब्द आठवत नाहीत, वाक्य आठवत नाहीत, अशा वेळेस तुम्ही हे शब्द किंवा हे जे वाक्य असतात, मी ज्यांना Fillers म्हणतो, ते तुम्ही बोलले, तुम्ही त्यावेळेस बोलले तर समोरच्याला असं वाटतं की नाही याला इंग्रजीबद्दल काही अडचण नाही, अतिशय छान पद्धतीने इंग्रजी बोलू शकतो. तर मग असे कोणते शब्द आहेत आणि ते किती आहेत की जे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. मित्र, आपल्याला जर बेसिक इंग्रजी बोलायचं असेल तर कमीत कमी आपल्याकडे दहा Fillers असावेत आणि जर तुम्हाला ॲडव्हान्स इंग्लिश बोलायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी तुमच्याकडे तीस Fillers असले पाहिजे. तर आज तुम्हाला असे तीस Fillers देणार आहे की ज्या फिलर्सचा वापर करून तुमची ही जी अडचण आहे ती अडचण तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तर मित्र, बघूया असे कोणते फिलर आहेत की जे फिलर आपल्याला या ठिकाणी माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर मित्र जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि समोरचं बेल आयकॉनचं पण बटन दाबा जेणेकरून तुम्हाला पुढचे आपले अधिक छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. तर असे कोणते Fillers आहेत की जे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, तर let's start. त्यातला पहिला फिलर जे आहे मित्र तो आहे let me think. जेव्हा आपल्याला एखादं वाक्य बोलायचंय तेव्हा आपण काय म्हणतो, मला थोडासा विचार करू द्या, let me think, आपण असं बोलतो, राईट. तर जेव्हा तुम्हाला एखादं वाक्य बोलण्यासाठी तीन चार सेकंदाचा टाइम लागतोय त्यावेळेस तुम्ही असं म्हणायचं काय, let me think, let me think असं म्हणायचं. Let me think we can go to ground tomorrow, है ना. अशा प्रकारे तुम्ही फिलर वापरू शकता.
तर हा फिलर सगळ्यांना पाठ पाहिजे. दुसरा एक फिलर आहे की जो सगळ्यांना माहीत पाहिजे, the thing is. The thing is म्हणजे गोष्ट अशी आहे की, म्हणजे मला असं सांगायचं आहे की, मला असं सांगायचं आहे की, हे फिलर आपण नेहमी वापरतो. The thing is I don't have enough. मला तुम्हाला असं सांगायचं आहे, the thing is I don't have money. मित्र, अशा प्रकारचे Fillers वापरण्यासाठी आता मी जे तुम्हाला तीस फिलर देणार आहे त्यातले दहा फिलर तर फार महत्वाचे आहेत आणि त्या त्यानंतर पुढचे शेवटचे दहा पण फिलर फार महत्वाचे आहेत. वीस फिलर तुम्हाला माहीतच असणं गरजेचं आहे. परंतु एक लक्षात ठेवा, कितीही चांगला वक्ता असला तरी प्रत्येक जण Fillers वापरत असतो, प्रत्येकांना ही थोड्याफार प्रमाणामध्ये अडचण असते. परंतु मी सगळ्यांना एक सूचना देईल की मी सगळ्यांना एक सांगेल की you fillers आहेत, हे फिलर तुम्ही थोडे थोडे वापरले पाहिजे. एक दोन मिनिटाला एखादा फिलर वापरला पाहिजे. सारखे जर वापरले तर समोरच्याला परत असं वाटू शकतं की तुम्हाला बोलता येत नाही. ठीक आहे, तर मग बघूया अजून असे कोणते फिलर आहेत की जे आपण वापरायला पाहिजे. तिसरा फिलर पण फार इम्पॉर्टंट आहे आणि तो आहे ॲज I was saying. याचा मिनिंग काय होईल? जसं की मी म्हणत होतो, जसं मी म्हणत होतो, म्हणजे तुम्हाला आठवत नाही अशा वेळेस एका विशिष्ट रचनेच्या वेळेस एका विशिष्ट परिस्थितीमध्ये तुम्हाला हा फिलर वापरायचा आहे. As I was saying he didn't sing a song. जसं की मी तुम्हाला सांगत होतो की त्याने गाणं गायलं नाही, म्हणजे तुम्हाला पुढचं जे वाक्य आहे ते जर आठवत नसेल तर तुम्ही काय करू शकता, as I was saying, as I was saying म्हणायचं आणि थोडासा वेळ घ्यायचा आणि मग नंतर पुढचं वाक्य बोलायचं. म्हणजे आपल्याला तीन चार सेकंदाचा वेळ लागला तर आपल्याला भरपूर होतो वाक्य आठवायला. ऍक्च्युली हे जे फिलर आहे ते पण आपण जास्त वापरायचं. ऍक्च्युली मीन्स खरं तर. Okay, actually I don't like tea, actually I don't like tea असं तुम्ही म्हणू शकता. ऍक्च्युली म्हणून तुम्ही थोडंसं थांबू शकता. एक सेकंदाचा पॉज घेणं गरजेचं असतं आणि तो पॉज घेऊन तुम्ही वापरू शकता. I guess म्हणजे बहुतेक किंवा मला असं वाटतं. I guess मला असं वाटतं किंवा बहुतेक. I guess it will rain today. बहुतेक आज पाऊस पडणार आहे. बहुतेक आज पाऊस पडणार आहे. हे पण फिलर तुम्ही वापरायचं, पाठ करून ठेवायचं. Okay, to be honest. To be honest म्हणजे खरं सांगायचं तर. हे फिलर पण फार इम्पॉर्टंट आहे and we must know this filler. We must use we must use again and again to avoid that someone will feel that I can't speak English. Okay, तर कसं वापरायचं असं, to be honest I am not ready yet. खरं सांगायचं तर मी अजून तयार नाही. खरं सांगायचं तर मी अजून तयार नाही. To be honest you can use like this. अक्षरशः म्हणजे अक्षरशः आपण कधी वापरतो, जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट आठवत नाही तेव्हा आपण अक्षरशः हे फिलर वापरतो. जसं की literally I was I was literally running all day. I was literally running all day. अशा प्रकारे हे तुम्हाला फिलर वापरताय. You know, तुम्हाला माहीत आहे, माहीत आहे का? किंवा you know, तुम्हाला माहीत आहे. You know I meet him yesterday. तुम्हाला माहीत आहे मी काल त्यांना भेटलो होतो, भेटलो होतो. नववं फिलर आहे ॲटलिस्ट, कमीत कमी किंवा निदान. At least you tried your best. निदान तू छान केलंस. You tried your best, निदान तू छान केलंस. हे पण तुम्हाला फिलर चांगल्या पद्धतीने वापरता येईल. आणि पहिल्या दहा पैकी शेवटचं जे फिलर आहे I mean. I mean म्हणजे मला असं सांगायचं आहे, म्हणजे I mean म्हणजे म्हणजे. Okay, it is big place, I mean really huge. अशा पद्धतीने तुम्ही आय मीनचा वापर करून तुम्हाला जे आठवायचे पुढचं वाक्य त्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ भेटू शकतो. It is also very important filler. Okay, well. Well means बरं तर. वेल मीन्स बरं तर. जसं well I think we should start now. मला असं वाटतं, ओके बरं तर मला असं वाटतं की आपण चालू केलं तर. Next filler is like. Like म्हणजे असं, अशा अर्थाने. जसं की एक एक्झाम्पल सांगतो. I was, तुम्हाला आठवत नाही, like so tired last night. म्हणजे म्हणजे मी जसं आता मी म्हणजे म्हणलो, I was like so tired last night. मी काल फारच थकलो होतो, म्हणजे मी फार थकलो होतो. Okay, basically this is also very important filler you should use, and that is basically means थोडक्यात. बेसिकली म्हणजे थोडक्यात. Basically we need to finish this today. Basically we need to finish this म्हणजे थोडक्यात आज आपल्याला हे संपवणं गरजेचं आहे. आता आपल्याला हे संपवणं गरजेचं आहे, फार टाइम होत आहे. सो, सो म्हणजे तर मग, सो तर थोडंसं फिलर म्हणताना आपण जास्त वेळ घ्यायचा आणि थोडं थांबायचं. So what's your plan, so so what's your plan असं म्हणायचं. सिरियसली, खरंच, seriously, seriously to tell, seriously to tell असं थोडंसं वेळ घेऊन म्हणायचं. You have to see this movie, seriously you have to see this movie. Okay, now you see, you see म्हणजे बघ ना. You see means बघा ना किंवा बघ ना. You see that is the problem. बघा ना हा प्रॉब्लेम आहे. You see that is the problem. You see that is the problem. तर हे पण फिलर तुम्ही वापरू शकता. ऑनेस्टली, खरंच सांगायचं तर. ऑनेस्टली, खरंच सांगायचं तर.
Honestly I didn't expect this. खरं सांगायचं तर मला मी ह्याची अपेक्षा नव्हती केली. खरं सांगायचं तर मी याची अपेक्षा नव्हती केली. हे पण राईट नाही का? राईट नाही का? जसं की you like chocolate, right? You like chocolate, right? नाही का? अशा अर्थाने. ओके, ओके, ओके आपण जास्त वापरतो हे Fillers. ओके, ओके अशा अर्थाने आपण याचा जास्त यूज करतो. Okay, let's do it. चला तर आपण करूया. बरं, आपण करूया. By the way, by the way means हो, आणखी एक. बाय the way, हां आणखी एक, हां मला तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगायची. By the way, do you call John? By the way आणखी एक, हां तू ते कॉल जॉनला केला का? आणखी एक, थोडंसं थांबायचं अशा पद्धतीने. एनिवे, एनिवे मीन्स असो. Let's talk about something else. असो, चला आपण दुसऱ्या विषयाबद्दल बोलू. असो, हे Fillers आहे, जागा भरून काढायला लागले म्हणून त्याला Fillers म्हणतात. Fillers मीन्स जागा भरून काढणे. Okay, in fact, in fact म्हणजे वास्तवता किंवा प्रत्यक्षात, वास्तवता किंवा प्रत्यक्षात. In fact I have been there before. In fact I have been there before. खरं तर मी त्या ठिकाणी अगोदर होतो. अशा प्रकारचं हे Fillers आहे. Well you know, well you know, बरं माहिती आहे का? बरं माहिती आहे का? Well you know, well you know it is not that simple. हे असं नाही, इतकं सोपं नाही. वेल you know, माहित आहे, बरं माहिती आहे का, इतकं सोपं नाही. अशा प्रकारे. I suppose, मी समजतो की. I suppose, मी समजतो की. I suppose we can try again. मला असं वाटतं की, I suppose, मी समजतो की आपण परत प्रयत्न केला पाहिजे. एनिवे सो, असो तर. एनिवे सो, असो तर. Anyway so let's get started. Anyway so let's get started. After all, after all म्हणजे शेवटी. After all we are team, हे फार वापरतात जास्त. After all we are team, शेवटी आपण एक टीम आहोत, शेवटी आपण मित्र आहोत. After all we are friends, असं पण तुम्ही वापरू शकता. ओके, वेल you know, बरं माहिती आहे का? वेल you know, बरं माहिती आहे का? Well you know it is not that simple, इतकं ते सोपं नाहीये. ओके, I suppose, मी समजतो की. I suppose, मी समजतो की. Suppose, I suppose we can try again, मी असं समजतो की आपण परत प्रयत्न केला पाहिजे. बिलीव्ह मी, बिलीव्ह मी म्हणजे माझ्यावर विश्वास ठेवा, माझ्यावर विश्वास ठेवा. हा पण फार इम्पॉर्टंट Fillers आहे मित्रांनो. ओके, माझ्यावर विश्वास ठेवा.
You will love this. तुम्हाला हे नक्की आवडेल. Believe me, माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्हाला हे नक्की आवडेल. ओके. अँड शॉर्ट ऑफ, थोडंसं. शॉर्ट ऑफ म्हणजे थोडंसं. I am sort of busy right now. I am sort of busy right now. जर तुम्हाला आय एमच्या पुढं काय म्हणायचे आठवत नसेल तर तुम्ही शॉर्ट ऑफ म्हणू शकता आणि busy right now. Okay. Kind of, थोडंफार. Kind of means she is kind of shy. ती थोडीफार, थोडंफार, थोडंफार म्हणजे थोडं. Kind of. She is kind of shy. She is kind of clever. ती थोडीफार हुशार आहे. She is kind of brave. ती थोडीफार शूर आहे. तर असे तुम्ही फिलर वापरू शकता. जिथं अडखळताय त्यातले तुम्ही याच्यातले दहा बारा फिलर निवडा आणि वापरा. बघा, तुम्ही हे जे पाठ करा, कोणत्या परिस्थितीमध्ये वा-, वापरायचे त्याचा थोडासा सराव करा आणि सराव केला की तुम्हाला नक्की चांगल्या पद्धतीने हे Fillers मित्रो वापरता येतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, सबस्क्राईब करा, समोरचं बेल आयकॉन दाबा आणि, अ, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायला पण विसरू नका. धन्यवाद. Thank you.